तर नमस्कार मंडळी, आपल्या सर्व काही नविन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आता आपल्या भरपूर मित्रांचे प्रश्न आलते की आपलं भेंडीचं पीक दाखवा म्हणून. तर आता आपण लाईव्ह आलेलो आहोत आणि आता तुम्ही पाहू शकता आपल्या शेतातील हे लाईव्ह भेंडीचं पीक कसे आहे. तर मंडळी, आतापर्यंत आपल्या याच्या दोन तोडी झालेल्या आहेत. पहिल्या तोडणीला तीन कॅरेट निघले, दुसऱ्या तोडणीला चार. आज जास्त निघण्याचे संकेत तर वाटत आहे, कारण आता आपला प्लॉटसुद्धा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे, कारण फुलाची संख्यासुद्धा वाढलेली आहे. वातावरण खूप खराब असल्यामुळे हा पिकावरती खूप मोठं नुकसान तर होतंच, पण आता चांगल्या प्रकारे तरी आपल्या पिकाला फुलाची संख्या वाढताना दिसते. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे. तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आपलं भेंडीचं पीक कसं वाढतंय म्हणून. तर आपला हा संपूर्ण दहा गुंठ्याचा प्लॉट आहे आणि याला बियाणं म्हटलं तर आपल्याला सरासरी अर्धा किलो लागलेला आहे आणि आपण याची झिगझॅग पद्धत लागवड केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, झिगझॅग म्हटलं तर हे बघा, एक साईडला हे बियाणं आपण इथे लावलं तर एक येथे, म्हणजे जे दोन्ही साईडला लावलेलं आहे. तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा कशा प्रकारे आहे म्हणून.